ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय दुसरा, सांख्ययोग. संजय सांगत असलेला वृत्तांत, ओव्या 1 ते 5 आणि गीतेचा श्लोक आहे पहिला. पहिल्या अध्यायाच्या शेवटी मुख्यतः स्वजनवधाचे पातक व कुलक्षय या दोन कारणामुळे युद्ध करणार नाही असं सांगून अर्जुन शस्त्र टाकून खाली बसला आणि व्यासाने या अध्यायाचा नाट्यमय शेवट केला. त्यामुळे त्याला युद्धोन्मुख करण्यासाठी आता श्रीकृष्ण काय करणार अशी उत्कंठा लागून राहते. या पार्श्वभूमीवर दुसरा अध्याय सुरू होतो. पार्थाचा शस्त्रत्याग संजय धृतराष्ट्राला सांगत आहे. श्लोक पहिला. संजय उवाच तम तथा कृपयाविष्टम अश्रुपूर्णाकुलेक्षणम विषीदंतमिदं वाक्यम उवाच मधुसूदन. संजय म्हणाला, करुणेने व्याप्त झालेल्या, अश्रुपूर्ण आणि व्याकुळ नेत्र झालेल्या आणि विषाद पावलेल्या त्या अर्जुनाला भगवान कृष्ण पुढील वाक्य बोलले.
मग संजय म्हणे राया ते ऐक येतो पार्थू तेथे, शोकाकुल रुदना ते करीतुसे.
मग संजय धृतराष्ट्राला म्हणाला, ऐक, तो शोकाने व्याप्त झालेला अर्जुन त्यावेळी रडू लागला.
ते कुळ देखोनी समस्त, स्नेह उपनले अद्भुत, तेने द्रवले असे चित्त कवणे परे.
तो सर्व आप्त समुदाय पाहून त्याला विलक्षण मोह उत्पन्न झाला. त्या योगाने त्याचे चित्त द्रवले. कसे म्हणाल तर,
जैसे लवण जळे झळंबले, ना तरी अभ्र वाते हाले, तैसे सधीर परिविरमले हृदय तयाचे.
ज्याप्रमाणे पाण्याने मीठ विरघळते किंवा वाऱ्याने मेघ घालतात त्याप्रमाणे त्याचे हृदय खंबीर खरे, परंतु त्यावेळी द्रवले.
म्हणून कृपा आकळीला, दिसत असे अति कोमाईला, जैसा कर्दमी रुपला राजहंस.
म्हणून मोहाधीन झालेला तो अर्जुन चिखलात रुतलेल्या राजहंसाप्रमाणे अगदी कोमेजून गेलेला दिसला.
तयापरी तो पांडू कुमरू, महामोहे अति जर्जरू, देखवनी श्री शारंगधरू काय बोले.
पंडूचा पुत्र अर्जुन याप्रमाणे महामोहाने जर्जर झालेला पाहून शारंगधर काय बोलला ते ऐका.
गीतेतील श्लोकात संजय धृतराष्ट्राला सांगतो की करुणेने डोळे डबडबलेल्या व विषाद पावलेल्या अर्जुनाला मधुसूदन भगवान श्रीकृष्ण असं असं म्हणाले. भगवंतांसाठी मधुसूदन हे विशेषण योजलेलं आहे. मधुसूदन म्हणजे मध्वाख्यम नाम असुरम सूदयती इति मधुसूदनः. मधु नावाच्या राक्षसाला ठार मारणारा तो मधुसूदन. मधु राक्षसाचा वध श्रीकृष्णांनी केला म्हणून त्यांना मधुसूदन असं म्हणतात. तेच श्रीकृष्ण आता पार्थाचा शोकही नाहीसा करतील असे व्यासांनी या विशेषणातून सुचवलेले आहे. सर्वेषां देहे मधुवत इष्टत्वात मधुः अहंकारः तम आत्मप्रकाशेन सूदयती इति मधुसूदनः अशी मधुसूदन शब्दाची दुसरी व्युत्पत्ती सांगितली जाते. सर्वांच्या शरीरामध्ये मधाप्रमाणे इष्ट असलेला अहंकार त्याचा आत्मप्रकाशाने नाश करतो तो मधुसूदन अशी या शब्दाची आणखी एक व्युत्पत्ती दिली जाते. मधमाशी एका फुलावरून दुसऱ्या फुलावर उडत मध गोळा करत राहते, त्याप्रमाणे अहंकार मनाच्या सहाय्यानं एका विषयाकडून दुसऱ्या विषयाकडे त्यातून आनंद मिळवण्यासाठी जात असतो. त्या अहंकाराचा नाश करतो तो मधुसूदन. हा मधुसूदन त्या अहंकाराचा नाश कसा करतो? तर भक्ताच्या हृदयात आत्मप्रकाश म्हणजेच आत्मस्वरूप जागे करून तो अहंकाराचा नाश करतो. इयं पृथिवी सर्वेषां भूतानां मधु इति श्रवणात मधुः स्वरूपानंदस्तम स्वपरोक्षावतम सूदयती स्फोरयती इति मधुसूदनः. ही पृथ्वी सर्व भूतांच्या मध्ये मधुस्वरूप म्हणजे आनंद स्वरूप आहे. थोडक्यात मधु शब्दाचा आणखी एक अर्थ आहे स्वरूपानंद. तो स्वरूपानंद अपरोक्ष स्वरूपाने भक्तांच्या अंतःकरणात प्रकाशित करतो तो मधुसूदन. मधुसूदन श्रीकृष्ण अर्जुनाला स्वस्वरूपाची ओळख करून देणार आहेत असाही एक अर्थ यातून ध्वनित होतो. अर्जुनाचं मन करुणा व विषादानं भरून गेलेलं होतं. मीच काय तो शहाणा असा थोडा अहंकारही मनात उद्भवला होता. भगवान श्रीकृष्ण आपला भक्त जो अर्जुन त्याच्या मनात निर्माण झालेला जो मी शहाणा असा अहंकार व विषाद व करुणा यांचा नाश करणार आहेत. या अध्यायाला ज्ञानदेवानी प्रस्तावना दिलेली नाही. या अध्यायातील गीतेतील पहिले 10 श्लोक हे मागील अध्यायाचीच पुरवणी आहेत. अर्जुनाचे शब्दचित्र रेखाटताना ज्ञानदेव म्हणतात, हा स्वजनांवरील स्नेह अद्भुत आहे. मागच्या अध्यायात त्यांनी अतिस्नेहे मोहितू म्हटलंच होतं, त्यामुळे पार्थाचे हृदय खंबीर असले तरी विरघळले. त्यासाठी त्यांनी 3 दृष्टांत दिलेले आहेत. त्याचे हृदय पाण्यात मीठ विरघळावे अथवा वाऱ्याने मेघ हलावेत तसे करुणेने भरून गेले होते.
पाण्यात मीठ विरघळलं की ते दिसेनासं होतं, पण मागे खारटपणा उरतो. तसे अर्जुनाचं हृदय करुणेने विरघळले व मागे अविचार तेवढा उरला. किंवा वाऱ्याने मेघ हलतात म्हणजे चंचल बनतात, तसे त्याचे मन चंचल झाले व त्यामुळे त्याच्या मनात सारासार विवेक उरला नाही. सारासार विवेक उरला नाही की मनुष्य चुकीचे निर्णय घेतो व आपला आपणच घात करून घेतो. अर्जुनाचेही तसेच झाले. तो युद्ध करायचे नाही असा निश्चय करून धनुष्यबाण टाकून गप्प बसला. आपण नेमके काय करायला हवे या बाबतीत त्याचा गोंधळ उडालेला होता. क्षात्र धर्माप्रमाणे शस्त्र हातात घ्यावे तर गुरुजनांचा वध करावा लागतो आणि न घ्यावे तर क्षात्र धर्माचे पालन होत नाही. कोणत्या धर्माचं आचरण करणं योग्य आहे हे न कळल्यामुळे त्याची दीनवाणी अवस्था झाली आहे. ज्ञानेशांना अर्जुन कसा दिसला? चिखलात अडकलेला राजहंस जसा आपल्या सुटकेसाठी तडफडतो त्याप्रमाणे त्याची या धर्माधर्मरूपी चिखलातून सुटका करून घेण्यासाठी तडफड झाली. राजहंस हा पांढरा शुभ्र देखणा पक्षी, केवळ मानस सरोवरातील स्वच्छ पाणी पिणारा, तो कधी डबक्यात पोहताना दिसणार नाही. तसेच अर्जुन सुद्धा आचरणाने शुद्ध, पण त्याची अवस्था चिखलात अडकलेल्या राजहंसासारखी झाली. कोणताच मार्ग न दिसल्याने तो राजहंस जसा निराश होऊन पंखात चोच घालून बसावा त्याप्रमाणे अर्जुन मुळात हंसासारखा तेजस्वी असला तरी या प्रसंगी धनुष्यबाण टाकून किंग कर्तव्य मूढ होऊन बसला. ज्ञानदेवानी राजहंसाशी अर्जुनाची केलेली तुलना मनोज्ञ आहे. जसा पांढरा शुभ्र राजहंस तशीच अर्जुनाची कीर्तीही धवल, पण तो आज कर्मकर्माच्या गाळात अडकून बसला. चिखलात रुतला की पांढरा शुभ्र देखणा राजहंस चिखलाने मागतो, तसंच अर्जुनाचं झालं. त्याचं तेज हरपलं, कोणताही मार्ग दिसेना. चिखलात अडकलेल्या राजहंसाची तडफड व्हावी तशी त्याची त्यातून सुटकेसाठी तडफड चाललेली होती. शेवटी निराश झाला. अर्जुनाचे हे वागणे बघून श्रीकृष्ण त्याला ताळ्यावर आणण्याकरता उपदेश करणार आहेत, तो भाग आपण उद्या पाहू.